तुझ्या आशा उगालायला हे पडला आताच
म्हणून असं उभं राहिला.
त्या पाय त्याला पण चावलंय मच्छर आहे पा.
घसरून. मच्छर चावला.
हे काय कालच्या पाण्यामध्ये गेलो होतो आपण.
ओ बापरे. किटू दादा, तो तुझ्या दोष बघ काय बोलतो त्याला हायकल.
हाय.
<laughs>
डॉक्टर बसूनच बोलतो.
बसूनच बोलतो तो, इथंच पडलेला आहे ह्याच्यावरती. हा चल किट्टू दादा, तू आता रोज जेवण करतो ना, मग तू काय काय खातो?
हा.
बिर्याणी आज खाल्ली ना तू?
हा.
मम्मीने बनवली ती कशी झाली होती?
बाली टेस्टी लागली.
टेस्टी लागली. बर. आणि किट्टू दादा, Thank you.
Thank you Kittu दादा.
मम्मीने thank you बोलला तुला.
Thank you.
Thank you.
अरे तू welcome बोल ना मला.
Welcome.
Welcome बोल, welcome mamma.
Very good. Welcome mamma बोल.
Welcome mamma.
हा आता किट्टू दादा, तुला उद्या नाश्त्याला आता मम्मीला बोल मला पराठा खायचा का तुला उद्या नाश्त्याला?
Thank you. बोल.
नाही.
अजून काय? ब्रेड बटर, अजून काय असं पोहे, शिरा,
नाही. नाही. नाही.
अरे खायचे तर काय तुला
पुरणपोळी,
हा.
काय खायच्या
पुरणपोळी खायची.
नाश्त्याला? बर मम्मी, किट्टू की फरमाईश आलेली आहे, किट्टूला उद्या
का खायचंय पिल्लू? का खायचे?
पुरणपोळी.
पुरणाची पोळी खायची.
पुरणपोळी.
अरे पिल्ल्याला पुरणाची पोळी खायची.
किट्ट्याला नाही का पुरणपोळी खायची आता,
तोंडात तोंबट काढ. लहान नाही ना तू आता,
लहानच आहे आमचा किट्टू.
पलटाई पोरगत पका झालंय.
हा किट्टू दादा, अ मम्मी उद्या सकाळी सकाळी उठाव आणि किट्टूला पुरणपोळी बनव आमच्या, है ना किटली?
पण ते त्याला विचारा किती वाजता उठवत होतो.
पण किट्टू दादा मम्मी जालून टाकतील पुरणपोळी, तिची एक पण पुरणपोळी फुगत नाही ले. काय करायचं मग तिला?
गुचकी कस काय लागली?
हवा भरायची का पुरणपोळीमध्ये?
हा.
हा पंप घेऊन येऊ मी, आपण दोघं हवा भरू.
हा.
हा मग.
पाणी देऊ पिल्लू?
लगेच सायकलची हवा गेली ना, लगे भयंकर त्या सायकल मध्ये हवा.
ए मच्छर बघ,
ह्या पाय हेच मच्छर चावतंय आम्हाला, बघितलं का?
ए किट्टू दादाला मच्छर चावतोय बघ.
आता पण मला चावलंय आणि किटल्याला पण चावलंय.
अरे थांब, हे बघा तुम्हाला दिसत असं मच्छर बघितलं वरती झालं एक मच्छर.
थांब थांब पिल्लू. हे बघ हेच मच्छर आहे ते.
त्या तुकडा बन गया.
टच की बंद किया, टच चालू आहे.
हे पाय लाल झालंय त्याच्या इकडं बघ. हे बघ.
हा अरे किट्टू दादा लय ज्वलत पडला ले.
हे बघा, हे मोठा बॉल तर तुटला.
नीट बोल किट्टू दादा, नीट बोलायचं शिक, एका शब्दात बोल बरं किट्टू दादा.
हे मोठा बॉल तुटला.
<laughs> आता अटकून बोल बरं,
हे मोठा ए ए ए मोठा मोठा बॉल तुटला.
असं नाही बोलायचा, स्पष्ट बोलायचं शिकायचं. हा किट्टू दादा, युट्यूब पाहून असं झालेलं आहे, नाहीतर यो व्यवस्थित बोलतो हे ना किट्टू. जा पाणी पिऊन ये पहिले.
पाणी आताच पेलंय मी तरी कस का घुसकी लागली काय मग?
नाही जात कधी कधी पाण्याने पण. सात गोटवर तुम पेतो का रे? <laughs> आता स्पष्ट बोलून दाखव मला तू. अरे बोल ना.
बोल बोल, असं बोल किट्टू. आता माझं नाव किट्टू, माझं नाव किट्टू आहे. बोल तू.
माझं नाव चिट्टू आहे.
किट्टू आहे.
चिट्टू आहे.
किट्टू आहे.
माझ्या पप्पाचं नाव विशाल खरात आहे.
तुम्ही स्तोत्र बोलता हो.
हा सॉरी, माझ्या पप्पाचं नाव विशाल खरात आहे.
माझ्या पप्पाचं नाव दिशा खरात आहे.
माझ्या मम्मीचं नाव Mayra Kharat आहे.
मम्मीचं नाव Mayra Kharat आहे.
हाय
हाय नाही, आहे.
हाय
आहे.
हाय
बरोबर.
हाय नाही रे किट्टू दादा, नाही पहिले आता शिकावं लागेल.
हळूहळू शिकन तो,
आहे
एकदाच नाही शिकत तो, एकदा एवढं स्तोत्र बोलतोय तो.
हाय
आहे
हाय
नाही, आहे
हाय.
आहे आहे. तुला बोलता नाही तुला.
पण लयच गोड वाटते ते, तो असं बोलतोय की नाही? किटले लयच गोड आहे.
बोल लाडू, तुला झोप आली आता?
तोंडातून बोट काढ, काढ तोंडातून बोट.
Good morning.
काय म्हणले मला?
Good morning.
काय म्हणले? Good morning, good morning guys.
झालेलं आहे का आपल्या पुरणपोळ्या? लक्षात देतोय तुला, आठवण देतोय.
आठवण येते.
हा आपल्या जळलेल्या पुरणपोळ्या कुठे आहेत? अजून तयार नाही झाल्या. <laughs> रात्री त्याला भाषण दिलं होतं. कुठे आहेत त्या?
हे पण सामान काढून ठेवलेलं आहे बनवासाठी.
सामान हे बघा काय भारी काढून ठेवलेलं सामान. हे बघा पुरण काढून ठेवलेलं आहे, इथं चाळण काढून ठेवलेली पुरणाची, साखर इथं आहे, तूप इथं आहे, हे काय तांदूळ, तांदूळ पण इथंच आहे.
रवा. चाय बनवते, काहीच नाही बनवते अजून,
अरे बापरे, 11 वाजले ना काय आत्ताशी?
कारण पप्पा सामान आणलेले. आताशी 11 विकरा नाही वाजले, 7 वाजले आताशी.
7 वाजले. दाखवू का जाऊ? दाखवू जाऊ.
काय सांगताय? काऊन नाही गेले मग खाली लवकर आणायला सामान इतके वरत इतके वेळचे फोन येते तुम्हाला, तर उठले नाही तुम्ही. चालले 11 वाजले.
पटकन चहा बनव, मला जाऊ दे बाहेर. 2 दिवसानंतर ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतीये आणि ही आज माझ्यावर रुसलेली आहे. मलाच नाही माहीत कारण काय आहे, पण मी तिच्यासाठी मॅगी आणलेली आहे. म्हणून तुम्हाला माहितीच आहे मी मॅगी कधी आणतो. <laughs> मॅगी दाखवू का तुला? तर हे बघ, धर धर ग. बघितलं ही मॅगी का बरं आणलेली मी?
तिच्या भावाने आपल्याला सांगितलेलं आहे राज, जेव्हा पण रुसलेली असेल, काही झालं असेल तेव्हा मॅगी द्यायची. मी मॅगी देत.
मॅगी नाही पाहिजे पण
हा मग काय पाहिजे आता? काय पाहिजे बोल. सब हाजीर है तेरे साथ, तेरे तेरे लिए. मग 2 दिवसानंतर आपला पुरणपोळीचा स्वयंपाक बनतोय. पहिले तर फेल गेलाय. काय पाहिजे
काहीच नाही पाहिजे.
मग? मग का बरं बोलत नाही? अं? चला जाऊ द्या, रुसलेली काय माहित, मलाच नाही माहित काय झालं. बाप रे बाप. हे बघा, हे मी तिला शिकवलेलं आहे तूप साईडने टाकायचं असं म्हणून, नाही तर ती पहिले पोळ्यावर लावत होती. नाही शिकवलं? हो बापरे, पहिलीच पोळी फुगलेली आज. असंभव <laughs> असंभव संभव कसं काय झालं?
किचन मध्ये नाही पाहिजे मला, स्पेशल आवडते किचन मध्ये, तेव्हा बरोबर आहे पोळ्या.
मग आता मी let आलो त्याच्यामुळे बघा हिची पोळी कशी फुगलेली आहे बघा. बापरे, लय डेंजर. असं शिकलेली, मी शिकवलेलं हिला, त्याच्यामुळे शिकलेली ती.
आणि पहिले पण याने मला शिकवलं ते मला पोळ्या
सगळं जेवण बिवण बनवणं मी शिकवलं हिला. आता बघा किती भारी शिकलेली <laughs> है ना.
भूक लागली नाही कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकाला जास्त उशीर होतोय.
मग हा ना, सकाळपासून ना चहा ना बिस्किट ना काहीच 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 नाही.
मग पिल्याने खिचडी खाल्ली नाही माहिती का, तेच बोलले.
तू पण नसेल खाल्लं काही ना?
चहा पिली, चहा खाल्ली, <laughs>
चहा खाल्ली का पिली?
चहा खाल्ली नाही पिली.
अच्छा,
मला असं कोण नसलं बरोबर आहे पुरणपोळ्या.
दाखव पुरा.
नाही काय इथं पुरण काढलेलं एवढं
पीठ मळून ठेवलं होतं.
सकाळीच उठले.
आता मस्त शिकली हा तू पण, काही पण बोल, लय भारी शिकली. म्हणजे तू पहिलीच पोळी देवाच्या नावावर नाही गेली.
बापरे, म्हणजे मी याच्या अगोदर मम्मीच्या घरी कधीच केलं नाही.
नाही अगं मी असं नाही बोलत आहे, पहिलीच पोळी देवाच्या नावावर नाही गेली.
त्या दिवशी तवा जास्त तपलेला होता माहिती का, तवा जास्त तपलेला होता माझा.
झालं माझं कंप्लीट बोलणं, आता बोल. हा का?
हा
आता
आता नाही,
किटली तुला काय खायचं? तूच बोलत होता ना पुरणपोळी खायची.
माझ्या पिल्ल्यात इतकी पुरणपोळी आवडती. आता बघा खातोय तो, तू खातो ना, तू खा. त्याला माहिती पुरण खाल्लं आता अशा गोळे गोळे बनवून किती दादा माझ्या माझं पिल्लू आता पुरणपोळी खाते मस्त.
दाखवले लालू आकल. बापरे, दिसायला लय भारी दिसते पुरणपोळी. कशाची, गुळाची का?
गुळ टाकले का?
ते ते बघ बोलेन पप्पा.
गुळ आहे विदाउट साखर. बापरे बघा काय बोलत किती दादा.
ते बघ, ते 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 मी ते बोलन.
हे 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 खाल्लंय, हे खाल्लं बोल काय फास्ट मध्ये.
अरे ते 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 असं असं नको बोलत जाऊ ना, पटापट बोलत जा ना किट्टू दादा.
इकडं हे बनवलंय, इकडं सार होतोय आपल्या, आम्ही सार बोलवतोय.
काय इकडे हे बनवलेलं आहे आणि इथं सार बनवलेलं आहे. हे
हो हे नाही हो बाई, खीर येते मग.
मग काय आहे बाई? काय किरे का बाई? ठीक आहे बाई.
खीर बनवलेली म्हणजे पिल्ल्याची पहिली पुरणपोळी. त्याला लय आवडते पुरणाची पोळी, माहिती का?
हा हा.
अजून जरा सोबत बनायला बाकी आहे.
अरे सोगत बनवायला बाकी आहे.
आमचा फोटो काढायचा.
हा चल किट्टू,
हा असं घेता. ए पिल्ले, किती इकडे बाय.
किट्टू इकडे बघ, किट्टू इकडे बघ माझ्याकडे.
हा थांबा
अरे आजकाल ना.
थांबा, हा हा असं घे.
हा घेतला घेतला.
इकडे इकडे बघ, इकडे बाप्पा बघ खास.
किट्टू तू कपडे घालायला शिकले, तो तवा जळून चालला आपला पटकन.
हो मग घेऊ काढ का?
हा काढलं. काय लय लालू, तुला आवडती पुरणपोळी? तू काल बोलला होता ना पुरणपोळी बनवायची,
सगळं फिनिश कर.
हा, आज बाबाला आली
त्याच्यामुळे बनवली हा मम्मीने.
हा बनवली
बनवली ना.
तर थोडंसं सुकणी प्यायचं होता.
सूप नाही येते, खील आहे ती.
सुगडी पेज खीर आहे.
सूप म्हणताय होय,
मग सांगा एकदा काही झालं जेवण का?
आणि खाते ना खाते.
आणि पप्पा आमचे थोडे बाहेर गेलेले,
थोडेसेच
थोडे दही आधी पाहायला
थोडेसे नाही लय मोठे गेले,
सगळंच गेलं.
गेली.
ते अंडी बाहेर गेले.
दहीहंडी पाहिलं आता मी पण जाणार आहे, तुला यायचं असेल तर चल माझ्यासोबत, नाहीतर मी जाणार आहे.
आज मला
हा
पाऊस पाय एकदा बाहेर पाऊस
बोकला
पावसात भिजत जाणार आहे मी.
हा तू पावसात भिजत तुला बघ
आज आम्हाला
एकदा मम्मी आता
जायचंच नाही.
आणखी बोकलाची
आणि अजून ब्रश नाही केलं
हा ते कोलगेट आमचं संपलेलं आहे जरा.
मम्मीची. बघा एकदा
मी काय करू
काय
कसं झालं ते सांगा ना.
मी
सांगा हो.
आई बाबांनी दिला.
हा चष्माच काढते.
तिकडे मी चपाती बनवते.
हा भाजी हा. लय भारी झाली बाई पोळी
पण कल्ला
आज
आणि इतकी मस्त बनवलीस. हा अगं खाल्लं ग बाई, लय दिसतंय नाही बघ पुरण बदा बदा पुरण आहे मस्त.
खाल्लं ना
आणि अशीच आवडते मला पोळी, जास्त पुरण भरली आहे. चल दादा चल. आणि रशी लय भारी झाली पाय.
सगळ्या पोळ्या फुगल्यात, फक्त एकच त्याच्यामध्ये इतकं भरलं होतं मी लग्न ती बाहेरच आली,
काय?
आता रशी
बाकी सगळ्या चपात्या फुगल्यात माझ्या. पोळी जाऊ दे पोळी.
हा आज जन्माष्टमी निमित्त आम्ही गोड स्वयंपाक बनवलेला आहे,
पोळ्या बनव.
आणि तिकडे सार बनव, म्हणजे काय बनवलं आपण,
हा आमटी सार.
सार.
आम्ही सार बनवलं तिकडं, आमटी बनवली मम्मीनं, मी खीर आणि चपाती बनवली. आणि माझ्या साध्या पोळ्या करू राहिल्या मला
सार बनव.
काय बरं का? हा ही खात नाही गोड, त्याच्यामुळे हिला साध्या पोळ्या बनव.
त्याच्यासोबत खायला. मग खाऊ घालायला जास्त आवडतं तुम्हाला,
हा
मग मी खाऊ का
कारण आमच्या सगळ्या फॅमिलीला आवडते. आमच्या फॅमिली फक्त मी आणि कोमल दिदीच आहे की पुरणपोळी खात.
हा तर खायची अर्धी तर खायची.
आता? अर्धी
आमटी खाय ना तशी.
हा
अर्धी खाऊन बघ ना,
हा खाई.
खायची मग एवढं भारी बनवलं तर.
किती, एक देऊ का दोन?
दोन दे, एक दे.
आता ते दिसतंय ते त्यांच्या
किती पण दे.
हा
किती पण देऊ?
इथं मला वाढून देणं चालू आहे. बस झाले, पहिले एकच दे ना.
नाही दोन. हा दोन दे ना. हे नाही आवडत तुम्हाला?
काय आवडतं ना?
काय बोलते आमटी? ते देऊ मम्मी.
दे ना.
गरम आहे का?
जेवा आता.
जेवण करू.
रशिले.
आणि तुला?
मी जेवते नाही काय? हे काय ताट आहे माझं?
बस ना मग.
हा ना, बस बस बस.
बस ते ना, पण मी सांग, मला सांगा ना कसं झाली तर.
अच्छा.
थांबा, एकच पहिले खाऊन बघ.
आमटी पण दे ना.
आमटी देऊ? याच्यामध्ये प्यायला हे काय वाटी आणलेली बाई.
नाही नाही, थांब. नको आता, नको, थांब, पहिले हे खातो. ए काढ बरं.
किटली खातो का नाही? खाऊ राहिला ना? आणि तुम्हाला एक सांगते मी, ब्रश पण नाही केलं, डायरेक्ट तसं जेवण चालली. ब्रश पण नाही करेल डायरेक्ट. मी ना चहाच तर चालला आता सध्या जेवण करणं.
बिना चहाचं आहे.
म्हणजे ब्रश केलं नाही, चाय नाही पिली, काहीच नाश्ता बिष्टा, डायरेक्ट जेवण करू राहिले ते आता. आणि टाइम पण भरपूर झाला, 2 वाजून राहिले.
मग.
कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकाला जास्त टाइम लागतो आहे ना मम्मी?
वेळच लागतो मग.
कशी झाली सांगा ना,
सांगायचं.
कसं आहे सांगा खरंच.
अरे बरं झालं, खरंच.
बरं मी जेवू का मग आता? पण आपल्या पप्पाला भूक लागली असन.
पोळ्या तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाल्या. तू पण खातोय आपला, माहिती आहे.
खातो ना तू?
तुला आवडले पण.
आवड आहे तुला सांग एकदा, आवड आहे का? तिकडं पाहू एकदा. बापले माझे पिल्लू.
बस बस बस, तू बस.
आणि बाबाला लहानपणी नाही बोलत होती.
कोमलताई पण नाही खात पुरणपोळी.
नाही, लहानपणी नव्हती आवडत, आता आवडत.
हा लहानपणी आवडत.
आता आवडत.
आता इतका मोठा झाला मला, कारण मी आल्यापासून बोलतोय लहानपणी लहानपणी शब्द चालू आहे आता किती वेळ,
नाही, मोठा झाला ना आता.
आता लयच मोठा झालाय.
कारण टीव्ही मध्ये बघतोय मी कसा होतो लहानपणी.
हम्म.
आता पप्पा जेव्हा लागलेत, आता आले ते पावसामध्ये भिजून.
पुरणपोळ्या एक नंबर झाला.
अमोल बोलते पहिले पप्पा कशी झाली सांगा आता, कारण मी फर्स्ट टाइम इथं बनवली पुरणपोळी
पुरणपोळी एक नंबर झाली. नाही, खरं चांगलं झाले.
ते मी रात्री बोलला
आमच्या इथं.
एक नंबर. ती किसून बनवली ना?
होता.
हा खिसूनच.
हां, लय भारी झाली. हम्म.